Shri Swami Samarth, jay jay swami samarth. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये स्वागत आहे. भक्तांनो, जर तुम्ही तुमच्या जीवनातील गरिबी आणि आर्थिक समस्येमुळे खूप त्रस्त असाल तर तुमच्या आयुष्यात पैशांशी निगडीत अनेक समस्या आहेत. तुमचे आयुष्यात पैसे कमविण्याचे सर्व मार्ग बंद झाले आहेत आणि तुम्ही खूप कर्ज घेतले आहे आणि तुम्ही त्या कर्जाच्या ओझ्याखाली दबले जात आहात. तसेच तुमचे अनेक शत्रू आहेत जे तुमच्या मागे लागले आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळ्यांपासून स्वतःला वाचवू शकत नाही. तुम्ही आता सर्व प्रकारच्या समस्यांनी कंटाळला आहात, तर मग आता काळजी करू नका. आता तुम्ही या वनस्पतीकडे बारकाईने लक्ष द्या. ही वनस्पती धोत्रा वनस्पती आहे. भगवान शंकराचे सर्वात आवडते फळ. तुम्ही ही वनस्पती कधी ना कधी कुठे ना कुठे पाहिलीच असेल आणि तुम्ही ही वनस्पती पाहिल्यानंतर बहुसंख्य लोकांनी दुर्लक्ष केले असेल. ज्योतिषशास्त्र आणि तंत्रशास्त्रात धोत्रा वनस्पतीबद्दल सांगितले आहे की ही वनस्पती अनेक जादुई शक्तींचे भंडार आहे. भक्तांनो, ज्योतिष आणि तंत्रशास्त्रात असे लिहिले आहे की जर योग्य दिवशी आणि योग्य शुभ मुहूर्तावर एखाद्याने धनाची देवी माता लक्ष्मीजींना धोत्र्याच्या रोपाचे फूल अर्पण केले तर आणि त्यांच्या बीज मंत्राचा जप केला तर त्या व्यक्तीला ताबडतोब देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान प्राप्त होते. दुसरीकडे जर धोत्र्याचे फळ भगवान शिवाला अर्पण केले तर आणि त्यांच्या बीज मंत्राचा जप केला तर भगवान शिव लगेच आशीर्वाद देतात. भगवान शिवाच्या दर्शनाने मनुष्याच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीने नऊ ग्रह त्याला साथ देत नसतील तर एखाद्या व्यक्तीवर काही प्रकारचे दोष असतील तर, जसे की शनी मंगलाची समस्या असेल आणि त्या व्यक्तीने धोत्र्याच्या रोपाची पूजा केली किंवा यथोचित विधी केल्यास त्या व्यक्तीला भगवान शनिदेव महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर त्या व्यक्तीला जीवनात यश प्राप्त होते असे शास्त्रात लिहिले आहे. नऊ ग्रहांमुळे सर्व प्रकारच्या वेदनांपासून मुक्ती मिळते. भक्तांनो, ही एक अशी दैवी वनस्पती आहे जी भगवान भोलेनाथांना खूप प्रिय आहे. धोत्रा वनस्पतींच्या मुळांमध्ये भगवान भोलेनाथांची दैवी शक्ती असते असे हिंदू धर्मग्रंथ आणि धार्मिक पुराणांमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे. या वनस्पतींमध्ये दैवी शक्तींचा वास आहे. भक्तांनो, जर तुम्हाला या गोष्टी माहीत नसतील तर तुमच्या माहितीसाठी उदाहरणार्थ, जेव्हा भगवान शिवाने विश्वाच्या कल्याणासाठी कालकूट नावाचे विष प्राशन केले तेव्हा भगवान शिवांचा कंठ निळा पडला आणि संपूर्ण अंगात जळजळ झाली.
त्यावेळी धोत्रा वनस्पतीची फळे भगवान शिवाला अर्पण करण्यात आली, म्हणजेच प्राशन करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या अंगात प्रचंड थंडी पडली होती आणि तेव्हापासून भगवान भोलेनाथांना ही वनस्पती खूप आवडते. भक्तांनो, एक गोष्ट समजून घ्या की जर तुम्ही या वनस्पतींची फळे, फुले आणि पाने वापरून भगवान भोलेनाथांना अर्पण केली तर तुम्हाला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद लगेच मिळेल. आणि एकदा का एखाद्या व्यक्तीला भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आणि वरदान मिळाले तर भक्तांनो, मृत्यू देखील त्या व्यक्तीला हानी पोचवू शकत नाही. भक्तांनो, या वनस्पतींच्या सर्व अवयवांबद्दल आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत. भगवान शिव आणि भगवान शनिदेव आणि संपत्तीची देवी माता लक्ष्मी यांच्यासमोर या वनस्पतीने कसे आणि काय करावे हे आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. भक्तांनो, धोत्र्याची फुले पांढऱ्या, निळ्या आणि काळ्या अशा तीन रंगात उगवतात आणि या तिन्ही फुलांचे आणि फळांचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. कोणत्या दिवशी आणि कोणत्या देवतेला काय अर्पण करावे जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कोणत्या देवी देवतांसमोर कोणता बीज मंत्र जपला पाहिजे याविषयी आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच्याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहोत. भक्तांनो, या वनस्पतीचा उपायाचा अवलंब केल्याने केवळ तुमच्या घरातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळू शकत नाही, तर तुमच्या घरामध्ये आशीर्वाद येऊ शकतो, तुमच्या घराची उन्नती होऊ शकते, तुमच्या नऊ ग्रहांचे दुःख दूर होऊ शकते. येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असू शकतो. हे खूप शुभ आणि लाभदायक असू शकते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता पहा. प्रिय भक्तांनो, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचा दिवस चांगला असो की वाईट, त्या दिवशी भगवान भोलेनाथांचे स्मरण करायला विसरू नका. कारण भगवान भोलेनाथ हे अतिशय निष्पाप आणि भोले आहेत. ते कोणत्याही व्यक्तीशी थोडीशी पूजा आणि साधना केल्यावर लगेच प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करा आणि कृपया कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आगामी अपडेट पाहता येतील. आपण व्हिडिओ भक्तांनो प्रथम प्राप्त करू शकता. पूजा आणि साधना हा संपत्ती वाढवण्याचा उत्तम उपाय आहे. तुमच्या घरात धन संपत्ती वाढावी आणि समृद्धी यावी अशी तुमची इच्छा असेल तर तुमच्या आयुष्यात पैसा आणण्याचे सर्व मार्ग खुले व्हावेत, तुमच्या आयुष्यात येणारा पैसा वाढवायचा असेल तर फक्त हा उपाय 4 शुक्रवारी करा.
जो आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आणि 4 शुक्रवार नंतर तुम्हाला स्वतःला असे दिसेल की तुमच्या आयुष्यात धनाचे सर्व मार्ग खुले झाले आहेत. येणाऱ्या संपत्तीतही वाढ होईल आणि माता लक्ष्मींची कृपा तुमच्यावर सदैव राहील. भक्तांनो, इथे 4 शुक्रवार म्हणजे 4 आठवडे तुम्ही मांसाहार करू शकत नाही. मांसाहार म्हणजे दारू, मद्य, अंडी, मांस इत्यादी खाऊ नये. तुम्हाला पैशासंबंधित खूप समस्या येत असतील तर, कर्ज खूप झाले असेल तर तुम्ही हा उपाय 4 शुक्रवारी अवश्य करावा. कारण धनाची देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस आहे. शुक्रवारी देवी लक्ष्मी खूप आनंदी असते आणि ती तिच्या दोन्ही हातांनी तिच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते. भक्तांनो, शुक्रवारी सकाळी सर्वात आधी कुठूनही पांढरे धोत्र्याचे फूल घेऊन ते आपल्या घरी आणावे. पूजास्थान, मंदिर कोणतेही असो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली असेल तर तिथे जाऊन पांढरे धोत्र्याचे फूल हातात धरावे. सर्वप्रथम माता लक्ष्मीच्या चित्रासमोर, मूर्तीसमोर तुम्हाला तुमच्या हातात तूप लावावे लागेल. हे धोत्र्याचे फूल धरून दिवा लावावा. तुमच्या हातात धोत्र्याचे फूल धरून तुम्हाला ते करावे लागेल. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. हा देवी लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, ज्याचा उच्चार सहज करता येतो आणि त्याच्या उच्चाराने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यानंतर तुम्हाला ते पांढरे धोत्र्याचे फूल माता लक्ष्मीजी समोर अर्पण करायचे आहे. या फुलाला त्यांच्या मूर्तीला किंवा चित्राला स्पर्श करून हे फूल उचलून ते पांढरे धोत्र्याचे फूल घेऊन तुमच्या कपाटात ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे, सोने आणि चांदी ठेवता त्या तिजोरीत तुम्हाला हे ठेवावे लागेल. हा उपाय सलग तुम्हाला 4 शुक्रवारी करायचा आहे आणि 5व्या शुक्रवारी सकाळी ही 4 फुले घेऊन कोणत्याही नदीत वाहायची आहेत. भक्तांनो, जर तुम्ही असे केले तर ही फुले तुमच्या घरातील सर्व दोष दूर करतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात धन थांबत नाही, घरात सुख समृद्धी नाही, घरात पैसा राहत नाही आणि हे उपाय केल्यावर तुमच्या आयुष्यात येणारे धनाचे सर्व मार्ग खुले होतील हे तुम्ही पाहाल. हा उपाय आहे. वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रात असे लिहिलेले आहे, असे म्हटले जाते की जो कोणी सलग 4 शुक्रवार असे करतो त्या व्यक्तीच्या जीवनात धन संपत्तीची अपार वाढ होते. धन प्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतात आणि येणारा काळ त्या व्यक्तीसाठी खूप फायदेशीर होतो. भक्तांनो, आणखी एक उपाय आहे, आजारातून मुक्ती मिळवण्याचा उत्तम उपाय. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य दीर्घकाळ आजारी असेल आणि तुमचा आजार बरा होत नसेल आणि तुम्ही या गोष्टींची खूप काळजी करत आहात तर मग आता काळजी करू नका.
आज आम्ही तुम्हाला याच्याबद्दल सांगणार आहोत. असे म्हटले जाते की भगवान शिव एखाद्या व्यक्तीला आशीर्वाद देत असेल तर त्या व्यक्तीला मृत्यूसुद्धा हानी पोचवू शकत नाही. भक्तांनो, आम्ही तुम्हाला 8 सोमवार जो उपाय सांगणार आहोत तो जर तुम्ही केलात तर आमच्यावर विश्वास ठेवा, भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आजारातून नक्कीच आराम मिळेल. जर तुमच्या अंगात असा काही दोष असेल ज्यामुळे तुम्ही बरे होऊ शकत नाही, तो दोष स्वतःच नाहीसा होईल. तुम्हाला फक्त धोत्र्याचे फळ कुठूनही मिळवायचे आहे. पहिला सोमवार स्वच्छ आंघोळ करून लोटाभर पाणी घ्यावे. जर तुम्ही गंगाजल घेतले तर ते अधिकच चांगले होईल. तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या मंदिरात म्हणजेच शिवालयात जावे लागेल. सर्वप्रथम पाण्याचा लोटा शिवलिंगावर जल अर्पण करून धोत्र्याचे फळ शिवलिंगावर ठेवावे लागेल. हा उपाय तुम्हाला लागोपाठोपाठ 8 सोमवार करावा लागेल आणि 9व्या सोमवारपर्यंत तुमची तब्येत कशी सुधारायला लागेल हे तुम्ही स्वतः पाहू लागाल. तुमचा प्रत्येक दोष भगवान शिवाच्या कृपेने दूर होईल. तुमचा आजार बघता बघता आपोआप दूर होईल. तर भक्तांनो, हा उपाय करून पाहायला विसरू नका. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला काही फायदा होत नसेल आणि अशुभ तुमच्या पाठीशी असेल तर भक्तांनो समजून घ्या, तुमचा मंगल खूप वाईट आहे. तुम्हाला शनीच्या त्रासाने त्रास होत आहे. तुम्हाला शनी दोष आहे किंवा तुमचे 9 ग्रह तुम्हाला साथ देत नाही तर तुम्ही दर शनिवारी सकाळी पाण्याचे भांडे घ्या. कोणत्याही धोत्र्याच्या रोपाला पाणी द्यायला सुरुवात करा. प्रत्येक शनिवारी हा उपाय केल्यास भक्तांनो आमच्यावर विश्वास ठेवा, तुमचा 9 ग्रह शुभ होईल. तुम्हाला लवकरच सर्व वेदनांपासून आराम मिळेल. शनिदेव महाराजांच्या आशीर्वादाने तुमचे भाग्य बलवान होईल. तुमचे सर्व 9 ग्रह तुम्हाला साथ देऊ लागतील. हा उपाय आहे. वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रात हे स्पष्टपणे लिहिलेले आहे. समजा तुमच्या घरात रोज भांडण होत असेल, तुम्हाला त्याची खूप काळजी वाटते, तर कोणत्याही सोमवारी धोत्र्याच्या रोपाची 3 पाने तोडून घरातील कपाटात ठेवा. आणि ज्या दिवशी ही पाने ठेवणार आहात तेव्हा 21 दिवसांनी ही 3 पाने कोणत्याही वाहत्या नदीत वाहून टाका. तुमच्या घरात जी काही समस्या असेल ज्यामुळे तुमच्या घरचे वातावरण चांगले नाही, ती 3 पाने त्या सर्व समस्या सोबत घेतील आणि तुमच्या घराचे वातावरण सुधारेल आणि घरातील वातावरण खूप चांगले राहील. ज्या घरात वातावरण चांगले असते ते घर धन्य असते, ते घर समृद्ध होते. देवी देवतांचा आशीर्वाद त्या घरात राहतो. जर तुम्हाला शनिदोष किंवा मंगल दोष असेल तर सर्वप्रथम ही गोष्ट समजून घ्या की कोणताही दोष मुळापासून नष्ट होऊ शकत नाही.
दोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो. आणि जर तुमची इच्छा असेल की तुमच्यावरील दोषाचा प्रभाव जवळजवळ शून्यावर जावा, तर तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी काळे धोत्र्याचे पान उपटून अंघोळ करताना सोबत आणावे. धोत्र्याचे पान पाण्यात टाकल्यानंतर या पाण्याने अंघोळ करावी. हा उपाय जर तुम्ही दर शनिवारी आणि प्रत्येक मंगळवारी केला तर तुमच्यावर जो काही दोष असेल त्याचा प्रभाव तुमच्यावर जवळपास नगण्यच होईल. भक्तांनो, हा उपाय केल्याने तुमचे भाग्य बदलेल. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. तसेच जर आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.